तर मंडळी, स्पंज डोसा आपण नेहमीच बनवतो, पण आज जो स्पंज डोसा तुम्ही बघणार आहात तो स्पंज डोसा फोडणीवाला आहे आणि त्यावरच चटणी लावून बनवलेला आहे. इथे एक वाटी तांदूळ आणि एक वाटी मुगाची डाळ पाच ते सहा तास भिजत ठेवायची. त्यानंतर त्यातलं पाणी बाजूला काढून घ्यायचं आणि मिक्सरमधनं त्याची बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची. पेस्ट वाटताना त्यातच चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे वेगळं मीठ घालायची गरज नाही आहे. बारीक केलेलं मिश्रण आता आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचं. मिश्रण काढल्यानंतर एकाच दिशेने एक पाच ते सात मिनिटाकरता हलक्या हाताने आपल्याला सारखं फेटून घ्यायचं. पीठ चांगलं फेटून घेतल्यामुळे ते हलकं होतं आणि जेव्हा आपण डोसे बनवतो तेव्हा ते डोसे छान स्पंजी बनतात. आता यात थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी याकरता घालायचं की खूप घट्ट मिश्रण आपण जशाच तसं वापरलं तर डोस्याला जाळी येणार नाही आणि खूप पातळ केलं तर त्याचे पातळ असे डोसे तयार होतील. व्हिडिओत दिसते अगदी त्याच कन्सिस्टन्सीचं इथे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. मी थोडंसं पीठ चाखून पाहिलं तर त्यात मिठाचं प्रमाण कमी वाटलं, त्यामुळे मी परत चवीनुसार त्यात थोडंसं मीठ घातलं आहे. आता चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि परत हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. आता एक पाच ते सात मिनिटाकरता हे तयार मिश्रण आपण बाजूला ठेवून घेऊयात. मिश्रण रेस्ट होतं आहे तोपर्यंत ला तोपर्यंत आपल्याला स्पंज डोस्यावर घालण्याकरता जी चटणी लागणार आहे ती चटणी बनवून घेऊयात. अगदी झटपट बनवून ही चटणी तयार होते. त्याआधी तुम्हाला सोड्याचं प्रमाण सांगते. सोडा घालताना चिमूटभरच सोडा घालायचा आहे. खूप सोडा जर घातला तर डोसे जे डोसे जे बनवतो ते डोसे चवीला कडवट लागू शकतात किंवा लालसर उमटण्याची शक्यता असते, त्यामुळे चिमूटभरच सोडा घालावा. चटणी बनवण्याकरता इथे एक वाटी हिरवे वाटाणे घेतलेत, मूठभर कोथिंबीर घ्यायची, सात आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, एक इंच आलं घ्यायचं आणि जाडसर अशी पेस्ट वाटून घ्यायची. पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्यात मोहरी जिरे याची फोडणी देऊन घ्यायची, असेल तर कढीपत्ता टाकला तरी पण चालेल. त्यानंतर तयार झालेलं मिश्रण पॅनमध्ये घालायचं. पॅनमध्ये हे डोसे छान तयार होतात, मिश्रण आजूबाजूला जात नाही आणि पॅनसारखा छान गोल असा आकार त्या डोस्यांना येतो. त्याकरता पॅनमध्येच इथे डोसे मी बनवून घेतले. मिश्रण घालायचं आहे आणि हळूवार ते आपल्याला हलवून घ्यायचं पॅनमध्ये. हे बघा, अशा पद्धतीने दोन चमचे इथे मी मिश्रण घातले. पॅन गोल फिरवायचा किंवा चमच्यानेच हे मिश्रण आपल्याला पसरवून घेतलं तरी चालते. खाली मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दाताखाली आली की ती फोडणी चवीला अप्रतिम लागते. ते बघा, अशा पद्धतीने इथे मस्त असा डोसा बनवून घेतला. हे बघा, फुलल्यानंतर तुम्हाला थोडीशी तिथे जाळी आलेली पण दिसत असेल. आता तयार करून घेतलेली चटणी घालायची. चटणी घातल्यानंतर थोडी थोडी चटणी घालायची. बघा, जाडसरच वाटून घ्यायची म्हणजे ती घालताना पण सोपी जाते. जिरेपूड घालायची, धनेपूड घालायची, त्यानंतर चवीनुसार लाल मिरचीचं पावडर घालायचं आहे.
आणि चाट मसाला घालायचा आहे. तर हे सगळे मसाले घातल्यामुळे चवीला हे जे स्पंज डोसे बनतात ते अगदी उत्तम बनतात. आता झाकण ठेवायचं आणि एक ते दोन मिनटाकरता छान आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा. झाकण ठेवल्यामुळे वाफेवर एका दिशेचा डोसा छान वाफेवर होतो आणि हा खालचा जो आहे तो छान कुरुम कुरुम भाजला जातो. परत अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण छान हा डोसा एक ते दोन मिनिटाकरता खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. अशाच पद्धतीने सगळे डोसे इथे बनवून घ्यायचे. तूप किंवा तेल तुम्ही इथे वापरू शकता आवडीनुसार. तर तयार झालेत मस्त स्पंज डोसे. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.